दारूच्या नशेत ट्रक चालवून गायीला धडक, 50 हजारांचं नुकसान, ट्रक चालकावर गुन्हा दाखल. रिसोड तालुक्यातील वढव फाटा परिसरात 9 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता दारूच्या नशेत ट्रक चालवून गायीला धडक दिल्याची घटना घडली आहे. या अपघातात एका गायीचा जागीच मृत्यू झाला असून दुसरी गाय जखमी झाली आहे. या घटनेमुळे पशुपालकाचे सुमारे 50,000 रुपयांचे नुकसान झाले असून संबंधित ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मोप येथील रहिवासी संतोष नथुजी काळे, वय 45 वर्ष, यांनी रिसोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार 9 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता ते आपल्या गायींना पाण्याच्या टाकीजवळ पाणी पाजून परत शेतीच्या दिशेने नेत होते. त्यावेळी लोणीच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक MP 19 HA 9273ने दारूच्या नशेत असलेल्या चालकाने निष्काळजीपणे ट्रक चालवत एका गायीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे गायीचा जागीच मृत्यू झाला तर दुसरी गाय जखमी झाली. घटनेची माहिती मिळताच रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत तहकी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी संतोष काळे यांच्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 281, 325 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे, बीट जमादार रंजवे आणि रिसोड पोलीस करीत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.